धाराशिव उस्मानाबाद राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागच्या जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष, शहराध्यक्ष व शहर कार्याध्यक्ष पदांच्या निवडी करण्यात आल्या. मुंबई येथील प्रदेश कार्यालयात दिनांक सतरा निवडीबाबतचे नियुक्तीपत्र महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते धाराशिव उस्मानाबाद अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी असद खा पठाण, धाराशिव उस्मानाबाद अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्षपदी महम्मद अबुबकर कोतवाल, धाराशिव उस्मानाबाद अल्पसंख्याक शहराध्यक्षपदी अरफात शफीक काझी व धाराशिव उस्मानाबाद अल्पसंख्याक शहर कार्याध्यक्षपदी समीर खतीब यांना देऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी वैद्यकीय व शिक्षण सहाय्यमंत्री माननीय ना हसनजी मुश्रीफ साहेब, प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे साहेब, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष इद्रिस भाई नायकवाडी, अल्पसंख्याक प्रदेश सरचिटणीस खलील पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.